तो आम्ही आलेलो आहे बघा, सोफा सेट बघायला आलेलो आहे. आणि खूप पलीकडल्या दुकानात बघितला, ह्या दुकानात बघितला, पण आम्हाला काही पसंतच पडत नव्हता लवकर. तर दिदू म्हणायची, बघा मम्मी तुमच्या मनानं नाही का कुठला घ्यायचा काय. आणि ह्यांना पलीकडल्या दुकानातला पण आवडायचा ना अलीकडला पण. मी थोडी नर्वस होते, कारण मला पलीकडल्या दुकानातला खूप सोफा सेट आवडला होता आणि त्याच्या गाद्या पण खूप मऊ आणि मुलायम होत्या. आणि हो का, आता आम्ही घरी आलेलो आहे. ऑलरेडी आम्ही सोफा सेट बुक केलेला आहे, दुसरा बुक केलेला आहे. तर तो सोफा सेट आपल्या घरी पण आलेला आहे. आणि बघा हे आतमध्ये चाललं आहे, ह्यांचं जोडाजोडी करते ते. टेम्पो वगैरे आलेलं मी काय दाखवलेलं नाही. आणि आम्ही ममताला घेऊन गेलो होतो. ममताला मी विचारते की आपण काय काय खाल्लं, तर ममतानी आम्हाला वडापाव वगैरे मागितला होता, ज्यूस ती पिली होती. आणि ममता म्हणत होती, ममता सकाळपासून माझ्यापासून हल्लीच नव्हती, कारण बड्डे होता. आणि सारखी म्हणायची ममता की मम्मी केक कधी आणायचा, मम्मी केक कधी आणायचा. आणि ह्यांना त्याच दिवशी नेमका सोफा सेट हे आणायचा होता की हे म्हणत होतं की तुझ्या बड्डे दिवशीच आणायचं आणि तुझी लई इच्छा आहे ना की सारखी म्हणते की सोफा सेट नाही, आपल्या घरी कोण आलं तरी बसायला काहीच नसतं. पहिलं आमच्याकडं होता बरं का सोफा सेट, पण तो तुटला होता, 2 वेळा रिपेअर केला होता, तरी आम्ही वेल्डिंग करून घेतली होती. तर वेल्डिंग केल्यावर परतच्याला अजून तुटला, तर ह्यांनी मग तो विकून टाकला. तर मग म्हणलं जाऊ दे, तर मग आपण दुसरा घेऊ म्हणलं होतं, पण आम्हाला खूप दिवस नव्हता सोफा सेट, तर तसंच आम्ही ॲडजस्ट करत होतो. असं नवीन कोण पाहुणे आले की मला लई ग्रीट फील व्हायचं. तर मग ममता अजून माझ्या संग गप्पाच मारते बघा. आणि मी लसूण सोलत होते, तर ह्यांचं चाललं होतं आतमध्ये सोफा सेट जोडायचं काम चाललं होतं. तर का ममता मला आता वाकडं दाखवायला लागली. आणि आज दिवसभर, अख्खा दिवसभर मला तिने सोडलं नाही आज अख्खा दिवसभर. आणि मग संध्याकाळी तिला आत्ता का आता पप्पी पण द्यायला लागली मला. आणि दिवसभर ती एवढं माझं लाड करत होती की बड्डे आहे म्हणून. आणि मला अचानक विचारते, मम्मी तुझ्या तोंडाला काय झालं आहे गं असं. आणि मग तिला काही तर सोफा सेट तर आता जोडलेला आहे आणि दादा बसलाय फुगे फुगवत बसलाय दादा. मग रमा पण आहे तिथं. आणि अशा प्रकारे आपला सोफा सेट आहे. असं ड्रावर उघडायचं आणि नंतर का दादाचं काम चालूच आहे. मग रमा बघती, मोबाईल बघते रमा. तर कसा वाटला सोफा सेट तुम्हाला, कसा नाही नक्की सांगा. असं मला पण वाटायचं की आपल्या पण पोरांनी असं बसलं पाहिजे आणि ते सारखे सारखे गादीवर पडायचे आणि हळूहळू माणसाची प्रगती होतीच की. दिदू पण होतं का, दिदूचं पण चाललं आहे फुगे फुगवायचं काम आणि त्याच दिवशी बड्डे होता, त्यामुळं मग मी सब हा भाग त्याच्यामध्ये नाही टाकला, कारण जास्त मोठा व्हिडिओ असेल तर लोक बघत नाहीत.
बघा एवढा सोफा सेट होतोय आपला जवळजवळ नाही का. त्याच्यामध्ये दोन तरी माणसं झोपू शकतात एवढा बेड टाईप होतोय आपला सोफा सेट. आणि मग असं असं ढकललं ना, हे ढकललं ना, हे ढकललं ना मग सोफा बनतोय. हे हे बाहेर ओढलं की बेड होतोय. हे तर ज्यांच्या घरी आहे त्यांना तर माहितीच असेल. हे अशा प्रकारे आपला सोफा आहे. आणि हे काय टेकायसाठी, हां हा हे असं टेकायसाठी आहे फक्त. हे अभ्यास करत होते पोरं. कसा वाटला?